बालमित्रांनो, हे पुस्तक कोणतं आहे सांगा बरं.
गणित इयत्ता पहिलीचं.
अरे वा, मग उघडलात का तुम्ही पुस्तक?
हो.
आता आपण आज तुमची परीक्षा घेणार आहोत. तयार आहेत का तुम्ही?
हो.
अगोदरचा सगळा ग्रहपाठ केला ना?
हा केला.
आज आपण बघणार आहेत पान नंबर एकोणीस. मग या अगोदर पान नंबर अठरा पर्यंतचा अभ्यास झालाय का तुमचा?
हो झालाय.
अरे वा, मग आता झाला असेल तर द्या बरं आता फटाफट प्रश्नांची उत्तरं. आता इथं पहिल्यांदा काय आहे? मोज आणि लिही. मोजता येईल का तुम्हाला?
हो येईल की.
मग आता पहिल्यांदा इथं काय काय दिले हे पूर्ण पानावर बघून घ्या. इथं एक पक्षी दिलाय, इथं इंद्रधनुष्य दिलंय, इथं ॲटो दिलाय. हे काय सांगा बरं? काय? हे काय आहे?
पाटी, झुरळ, सदाफुली, ऑक्टोपस.
हे हे काय आहे? अरे झाली ना तुमची परीक्षा पास. काय फटाफट उत्तर द्यायला तरी तुम्ही. चला आता मग आता हे प्रश्न बघूया आपण. हा, आता हा प्रश्न काय म्हणतो तर प्रश्नात दिलेलं आहे पक्षाला पंख किती? किती पंख आहे त्याला?
दोन.
बरोबर आहे, एक आणि दोन. मग आता ते तिथं वर्तुळामध्ये लिहायचं. वर्तुळात काय लिहायचं मग?
पंखांची संख्या दोन.
किती आहे संख्या? करेक्ट. त्याच्या बाजूला चला आता इथं काय म्हणले रे? इंद्रधनुष्यातील रंग किती? मग किती असतात इंद्रधनुष्यात रंग?
सात.
एकदम बरोबर आहे. इथं ह्याच्यात गोलमध्ये कोणता अंक लिहायचा मग?
सात.
ए मग मी नाही लिहिणार हा, तुमचं तुम्ही लिहा बरं का. लिहिताल ना?
हा.
शाबास. आता पुढं, आता हे तर ॲटो रिक्षा आहे, आताच तुम्ही सांगितलात. रिक्षाला चाके किती? किती चाक आहेत?
तीन.
मला तर दोनच दिसायलेत रे. एक, दोन, दोनच आहेत का?
नाही.
अरे हो, इकडं पाठीमागे एक आहे की रे तीन. बरोबर आहे. मग आता इथं ह्या वर्तुळामध्ये काय लिहायचंय? तीन हा अंक. चला आणखीन पहा पुढं, इकडं काय आहे? पाटीला कोपरे किती? आता तुमच्या हाताला कोपर आहे, तसं ह्या पाटीला पण कोपरा आहे. मग किती कोपरे आहेत पाटीला?
चार.
नक्की का दोन?
चार.
हा, मग कोपरे कशाला म्हणायचं? हे बघा, हे इथलं हे टोकदार, इथलं एक, इकडलं एक, इकडलं एक आणि इथलं एक, हे झाले चार. मग चार अंक उत्तर बरोबर आहे. पण इथं चार अंक लिहायचा आहे सुद्धा, पेन्सिलनं लिहिता येईल ना तुम्हाला?
हो, येईल.
Very good. आता पुढं बघा, हे काय आहे?
झुरळ.
मग झुरळाला पाय किती? मोजा.
एक, दोन.
दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. आठ पाय ना?
नाही, चुकलं, फक्त सहा.
अरे कसं काय रे सहा? हे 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 पाय नाही आहेत का?
नाही, ते त्याचे तर शिंग आहेत.
चुकलं. <laughs> हा, हे त्याला ज्ञानेंद्रिय असल्यासारखं भाग आहे, हा त्याच्या नाकासारखा भाग आहे पुढचा आलेला. हे पाय नाहीत, हे इकडं तीन आणि इकडं तीन, सहा. एकदम बरोबर सांगितलात. म्हणून झुरळाला पाय किती? एकदम बरोबर आहे.
सहा.
ह्या चौकटीत लिहायचं सहा. त्याच्यानंतर इकडं बा, सदाफुलीला, सदाफुलीच्या फुलाला पाकळ्या किती? किती पाकळ्या मग?
पाच.
एकदम बरोबर, एक, दोन, तीन, चार, पाच.
दोन, तीन, चार, पाच.
हे पाच अंक इथं लिहायचा. पुढचं अजून काय दिलं इथं बघा, हे कप बशीचं बशीचं कप आहे. कपाला कान किती? आता तुम तुमच्या चेहऱ्याला कान आहे माहित होतं, पण कपाला पण कान असतो का रे?
नाही, त्याला फक्त कान म्हणतात, ते पकडायला असतंय.
एकदम बरोबर आहे. मग ते किती आहेत कपाला कान?
एकच.
एकदम बरोबर. ह्या वर्तुळात एक लिहायचं. आता आणखीन एक राहिलं की रे चित्र. वाचा बरं प्रश्न.
ऑक्टोपसला पाय किती?
मग सांगा उत्तर किती आहे?
आठ.
त्याच्या नावातच आहे ऑक्टोपस, म्हणजे आठ पायाचा समुद्रामधला प्राणी. आपल्या घरोघरी जसं कुत्रं सगळेजण पाळतात तसं कुणी ऑक्टोपस पाळतंय का? <laughs> हे ऑक्टोपस कुठं असतंय?
नाही. समुद्रात.
खोल समुद्रात. म्हणून त्याला ऑक्टोपस म्हणजे आठ पायांचा मासा म्हणजे ऑक्टोपस म्हणतात. म्हणून आता आठ काढायचं. कुठं काढायचं आठ?
ह्यात अंडाकृती गोलामध्ये.
एकदम बरोबर आहे. शाबास, काय हुशार झालात रे. हे सगळे पोरं अभ्यास करायलात बरं का तुम्ही, त्याच्यामुळेच तुम्हाला यायलंय. चला बरं आता पुढं बघा आता काय आहे इथं. काय म्हणलंय? मोजून लिहा. आता हे मोजून लिहायचंय तुम्हाला इथं. आता सांगा, हे एक ठिपका, त्याच्या पुढं काय दिलंय? एक, आणि त्याच्या पुढं ए एडक्याचं आणि त्याच्या पुढं क.
एक.
एक. तसं खाली दोन ठिपके, मग काय लिहावं लागेल तिथं?
दोन,
म्हणजे द दलाकाना दा वर एक मात्रा दोन. त्याच्या खाली काय लिहावं लागल? का बरं तीन?
तीन, कारण की इथे ठिपके एक दोन तीन आहेत.
बरोबर आहे. त्याच्या खाली
चार, कारण की इथं चार ठिपके आहेत.
का बरं चार? कसे मोजा?
एक दोन तीन चार.
बरोबर आहे. मग तिथं चार लिहायचं. पुन्हा खाली
पाच, कारण की इथं पाच ठिपके आहेत.
का बरं?
एक दोन तीन चार पाच.
एकदम बरोबर आहे. आता हे जर तुम्हाला तक्ता आला तर हे तर तक्ता येतच आहे. मोजा मग ठिपके.
एक दोन तीन चार पाच सहा, इथे सहा येईल. एक दोन तीन चार पाच सहा सात, इथं सात येईल.
शाबास. हा,
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, इथे आठ येईल.
वा वा.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, इथे नऊ येईल. सर, हे किती सोपं आहे.
मग आवडलं ना तुम्हाला?
हो, खूप आवडलं.
Very good. Thank you मुलांनो. Bye bye.
Bye sir.